काल सायंकाळी सूर्योदय झाल्यानंतर रस्त्याने भटकंती करत असलेली गोवंश मार्ग शोधत असताना येवला रोड लगत असलेले नेहरू नगर येथील दोघी घराच्या भिंतीच्या मधोमध कदाचित अंदाज न आल्याने ती अडकली. ती सुटका करण्यासाठी जीवाचा आटापिटा करताना तेथील स्थानिकांच्या लक्षात येताच त्यांनी गोरक्षक यांना घटनास्थळी पाचारण केले. त्यांनी तातडीने धाव घेत आलेत व नगरपालिका कर्मचारी यांना आपल्या दूरध्वनीवर संपर्क केला असता तासाभरानंतर आपल्या तासाभरानंतर आल्यानंतर कुठल्याही प्रकारचे मदत कार्याचं दोरखंड किंवा इतर सामुग्री न आणता खाली हात हजेरी लावली, असे गोवंश रक्षक यांचं म्हणणं आहे. यावेळी गोवंश रक्षक आणि नगरपालिका कर्मचारी यांच्यात वाद उफाळून आला होता. तर एकीकडे गोवंश आपल्या जीवाची आर्त हाक देत हुंदक्या मारत हंबरडा फोडत होती. जणू माझा जीव वाचवा, मला मुक्त करा, माझा प्राण वाचवा. मुका जीव प्रतीक्षेत होता, परंतु स्थानिक आणि गोवंश रक्षक नगरपालिका कर्मचारी यांनी अथांग प्रयत्न करूनही गोवंशाला वाचवते आले नाही. अखेर तिने आपला हंबरडा फोडत आपले प्राण त्यागले. या मुख्य प्राण्याचा जीव तिला गमवावा लागला. म्हणून नगर परिषद नांदगाव विरोधात संतप्त गोवंश रक्षकांनी मृत पावलेल्या गोवंशाला बाहेर काढून येवला मार्ग बंद करून रास्ता रोको केलाय. यावेळी जोरदार घोषणा त्यांनी दिल्या. परिस्थिती बघता स्वतः पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे व पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन चर्चा करून मार्ग काढला आणि झालेल्या वाहतूक कोंडीचा मार्ग मोकळा केलाय. लवकरच मोकाट जनावरे यांच्यावर नगर परिषद यांच्यासोबत चर्चा करून तुमच्या उपस्थितीत सर्वांना सोबत घेऊन मीटिंग घेऊन तोडगा काढला जाईल, अशी ग्वाही पोलीस निरीक्षक यांनी दिली आहे.
रशेने गाय त्याला ना टॅगिंग, हा त्याला टॅगिंग नाही, काही नाही.
त्याला मोकाट म्हणतो बेवारस म्हणतो.
जवळजवळ दोनशे गाई आणि वासरे फिरत राहतात गावभर. त्यांना कोणीच मालक आहे का नाही काही समजायला मार्ग नाही.
मालक नसेल तर काय करायला पाहिजे?
तर त्याला नगरपालिकेने त्याच्यावरती कोंडवाडा जो आपण पूर्वीच्या जमान्यामध्ये होता, तुम्हाला गोशाळा नाही,
ते गोशाळा नाही कुठे, जिथे कुठे असेल तिथे पाठवण्यासाठी आपण काय करू शकतो त्यावेळेला?
आपण नगरपालिकेला सांगून.
बरं, ही चर्चा मला अर्धवट करता येईल कारण मला पूर्ण नॉलेज नसेल समजा त्याचं.
हो हो
नगरपालिकेचे अधिकारी, तुमचे निवेदन आणि नगरपालिकेकडे असलेली व्यवस्था आणि आमचं काय सहकार्य लागेल पोलिसांचं, या गोष्टीचा सांगोपांग विचार करून विचार करून निर्णय घ्यावा लागेल याच्यावर.
हा हा हो हा हा आता तर एक मीटिंग आपल्याला अरेंज करावी लागेल.
आज उद्या रविवार आहे, सोमवारी करून टाकू.
त्याच्यासाठी सोमवारी, हा सोमवारी तुम्ही सीओ साहेब असं एकत्रित आपण मीटिंग आयोजित करू आणि मीटिंग मध्ये सगळा विषय मांडून आपण मग पुढं चर्चा करू.
आम्हाला सुट्टी नसते, त्यांना सुट्टी असते. शंभर टक्के टाइम सांगा तुम्ही.
कारण की आत्ताही सीओ साहेब नसल्यावर आपण साहेबांना तो काही अधिकार क्षेत्रात त्यांच्या येत नाही हा विषय. ते फक्त कायदा सुव्यवस्था, रस्ता त्यांना मोकळं करणं हे काम आहे, परंतु फिरणारी जनावर पकडणं हे नगर परिषदेचं काम आहे.
हा, हे बरोबर.
किंवा त्यांना कोंडवाड्यात ठेवणं किंवा त्या गोशाळेत पाठवणं हे नगरपालिकेचं काम आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्याशी चर्चा करायची असेल तर आपल्याला सीओ साहेब लागतील.
नाही, मी शंभर टक्के तुम्हाला खात्री देतो की शिवसाहेब असतील नसतील काय असतील त्या सगळी व्यवस्था करू आपण. पण सोमवारी एक निश्चित वेळ तुम्ही ठरवा, त्या वेळेत मी तिथं कार्यालयात उपस्थित त्यांच्या राहील माझ्याकडे न येता त्यांच्या कार्यालयात आपण उपस्थित राहू. विषय त्यांचा आहे.
बारा वाजेची वेळ त्यांनी आम्हाला जशी आता त्यांच्या कर्मचाऱ्यांमार्फत सुचवली की बारा वाजता नगरपालिकेत आपण मिटिंग घेऊ, तुम्ही पण त्यांना सीओ साहेबांना एक फोन लावा
नाही, ते कुठेही असतील तरी मी त्यांना आग्रहाने तिथं बोलून घेईल.
सोमवारी. नाही तर ते हा, कारण की हा विषय रोज एक दिवस आड गाय मरते सर.
सगळे प्रोग्राम तुमचे रद्द करा आणि बारा वाजता तुमच्या कार्यालयात हजर राहा.
सर फक्त एकच
हा,
पहिली गोष्ट म्हणजे ह्या गायींची रक्षा करण्याचं काम कोणाचं आहे ते सांग. गोरक्षक ज्याला म्हणतो आपण.
गोरक्षक आमचाच आहे.
हे काय गोरक्षक
तुम्ही राखू, तुम्ही थांबवू शकता का गायींना?
कुठं
सर आम्ही प्रशासनाला गेल्या कित्येक दिवसापासून जागेची मागणी केलेली आहे.
थांबू शकतो?
प्रशासनाला, नगरपालिका प्रशासन संगोपन करायला आम्ही आमची फुल टीम देऊ राहिलो.
ते जर संगोपन
आम्ही सगळं सगळं आम्ही
चारा लागतो, पाणी लागतो.
आमच्या पैशाने करू साहेब आम्ही.
नगरपालिकेने आम्हाला नाही काही तर जागा उपलब्ध करून द्यावा, तिथं काही करू.
हा, मग या विषयावर आपण चर्चा केली जाईल. हा विषय,
आतापर्यंत सगळ्यांनी स्वखर्चानेच केलंय, स्वखर्चाच.
आम्ही प्रत्येक वेळा नाही आपल्या वाद घालून याच्यात हे गोष्टी हे करायचे आपल्याला हे बी नाही, पण आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून प्रत्येक वेळा प्रशासनाला सांगू राहिलो की हो
हा एक प्रश्न तुमचा कळाला मला की जागा उपलब्ध असली तर तुम्ही चारा आणि पाण्याची व्यवस्था करणार आहेत, बरोबर?
हो करणार आहे. म्हणजे आम्ही नगरपालिकेमार्फत काही बी तिथं आम्ही त्यांना गरज पडली आम्ही तिथं आम्ही, कारण की आता जिथं बी काय जर का कुठे मृत्युमुखी पडली, कुठे गायला काय झालं, आम्ही प्रत्येक वेळा आम्ही सांभाळतो.
बरं, आम्ही जेव्हा जेव्हा कारवाई करतो तेव्हा तेव्हा गोशाळेवाले आग्रहाने म्हणतात की आमच्याकडे येऊ देत.
हो
आता असे गोशाळेवाले इथे नाही का, मी नगरला होतो तर सगळे लोक म्हणायचे गाई आम्हाला आमच्या शाळेत आणा, आमच्या
जवळचे
सर पहिल्यांदा आपल्या नांदगावमध्ये गोशाळाच नाही.
ते गोशाळाच नाही, गोशाळाच नाही.
नाही हो, मी काय म्हणतो, परिसरात असू शकतात, मालेगावला नको येऊ.
नाही, परिसरामध्ये पण नाही ना सर, तेवढी त्यांची कॅपॅसिटी नाही ना,
परिसरात आहे पण त्यांची तेवढी कॅपॅसिटी नाही सर
ती स्वामी समर्थाचं नाही, आपण व्यवस्था करू.
तेवढं तेवढं करतील
ती कुठेतरी उपलब्ध असतीलच गोशाळा, नसतील तर काय करता येईल त्यासाठी?
नसतील
नाही ना. मग आम्ही
आपल्याला
तर त्यांना आम्ही
मग
गोशाळा करावं लागेल सर.
पर्याय जागा पर्याय जागा
नांदगावमध्येच म्हणतोय ना, आम्ही नांदगावमध्ये आम्ही किती वारंवार नगरपालिकेला तेच सांगितलंय की आम्ही चार
याच्यात आपण नगरपालिकेला चार पाच वेळेस
साहेब नमस्कार.
पाच वेळा
निवेदन दिलेले.
हा, इथे छाजेड साहेब आहेत, बीजेपीचे काय पदाधिकारी आहेत ते समजा, आणि इतर गोरक्षक आहेत. आता इथे प्राथमिक असा निर्णय घेण्यात आला की तुम्ही सोमवारी मीटिंग बोलवावी, आम्ही पण उपस्थित राहू. ते गोरक्षक पण असतील, त्यांची काय मागणी असेल त्याच्यावर सांगोपांग विचार करून काहीतरी तोडगा काढला जावा. ह्या गायी ज्या बेवारस फिरतात, काय वेळ देऊ या मंडळींना मी? झाला कन्फर्म, त्यांचं बी तेच म्हणणं होतं. आता मी पण मी तर आम्ही चोवीस तास अवेलेबल आहोत. आम्ही केव्हा झालं फिक्स झालं, साहेब तयार आहेत, बारा वाजता मीटिंग घेण्यात येईल. तुमच्या सगळ्या अडचणी सांगा, त्याच्यावर मार्ग निघून जाईल.
सर आम्हाला पोलीस
धन्यवाद साहेब.
त्यांनी आम्हाला फक्त आणि काहीच विषय नाही, पोलिसांनी आम्हाला लय सपोर्ट करेल.
प्रशासनाबद्दल आम्हाला काहीच नाही. पोलीस प्रशासन आम्हाला पहिल्यापासून मदत करताय ना, आता पण मदतच करताय आम्हाला, पोलीस पहिल्यापासून करताय,
पोलीस डिपार्टमेंट आम्हाला पहिल्यापासून सपोर्ट करत येतंय,
जेवढी जेवढं कोणी आम्हाला
असं नाही सर.
कुणीच नाही तसं.
पण नगरपालिका आम्हाला
सपोर्ट नाही केलं तेवढं प्रशासनाने आम्हाला सपोर्ट केलं.
सर्वात जास्त पोलीस डिपार्टमेंटचा आम्हाला सपोर्ट.
सपोर्ट करत नाही.
चला आता एकंदरीत आपण बारा वाजता घेऊ. आता विषय असा आहे, आपण गाईला काय एक देवात्मा समजतो, तेहतीस चौतीस तेहतीस कोटी का तेहतीस कोटी देव असल्याचं आपण तिला पूजन करतो. तिची विधिवत पूजा व्हावी, अंत्यविधी तिचा व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यासाठी तुम्ही तिच्या प्रेताची अवहेलना होऊ नये तिचं यथासांग अंत्यविधी करून टाका. तिचा बिचारीचा मृत्यू असा दुर्दैवी व्हायला नको पाहिजे झाला, त्याबद्दल आपण संवेदना व्यक्त करतो. तिचा अंत्यविधी करा, अवहेलना करू नका, ती कुचेष्टा ठरेल. आणि आपण ह्याच्यावर पुढे असा प्रकार घडू नये म्हणून मीटिंग आपण निश्चित केलेली आहे. त्यानुसार मीटिंगला तुमचे पदाधिकारी उपस्थित राहा बारा वाजता, असं माझं कथन आहे. याच्या पलीकडे काही मला सांगायचं नाही आत्ता, माझ्याकडे काही विषय नाही मला. ठीक आहे, धन्यवाद. बोला, आपण बोलूया. हां.
Loknayak news.